नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले सहाशे पंच बारा क्विंटल जास्तीत दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले सातशे बारा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर ना नागपूर येथे अवकालेले बावीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे साठ रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वरुड येथे अवकालेली दहा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी येथे अवकालेले चारशे सत्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती काटोल येथे अवकालेली चौतीस क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी येथे अवकालेले तेरा क्विंटल, कमीचा दर सहा हजार सातशे ब्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर जळगाव येथे अवकालेले तीन क्विंटल, जास्तीत दर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती चांदूर बाजार येथे अवकालेले एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे शिरूर येथे अवकालेले दोन क्विंटल, कमीचा दर जास्तीचा दर सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये.